Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण बारा व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे बारा व्हिडिओ करत आहोत, ते बाराच्या बारा व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस धनुराशी. या सप्ताहात आपल्या मनात नसतानाही एखाद्या स्थळी, एखाद्या समारंभामध्ये, एखाद्या ठिकाणी, एखाद्या जागी आपल्याला जावे लागू शकते किंवा त्या ठिकाणी भाग घ्यावा लागू शकतो. त्यामुळे थोडंसं मानसिक खच्चीकरण होईल, थोडासा मानसिक त्रास होईल. परंतु जर गरज असेल आणि ते करून जर इतरांना बरं वाटत असेल किंवा इतरांचं बरं होणार असेल तर मात्र आपण नक्कीच त्या ठिकाणी आपला विचार करू नका. परंतु आपल्यावर अन्याय करण्यासाठी, मुद्दाम सूड उगवण्यासाठी किंवा काहीतरी कमीपणा दाखवण्यासाठी जर अशा गोष्टी समोरील व्यक्ती करत असेल तर आपण मुद्दाम त्या ठिकाणी जाऊ नका. काय सांगतो ते लक्षात घ्या, दोन्ही गोष्टी लक्षात घेऊनच त्या करा. आता नकारात्मक विचारामुळे काय होणार आहे, आपल्या मनामध्ये नसताना सुद्धा नकारात्मक अनुभव आपल्याला भोगावे लागू शकतात किंवा येऊ शकतात. तर नकारात्मक विचार करू नका, घडणाऱ्या गोष्टीवरती सकारात्मक विचार करा, त्यामुळे चांगल्या गोष्टी घडतात. नकारात्मकच विचार करणार आणि तिथे नकारात्मकच घडणार आणि त्यामुळे जास्ती त्रास होणार आहे. याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आलेली परिस्थिती सांभाळून घ्या. अशा वेळी कदाचित मुद्दाम आपली एखादी व्यक्ती परीक्षा सुद्धा घेऊ शकते. परीक्षा घेण्यासाठी काही घटना, काही गोष्टी घडवल्या गेल्या असतील, रचल्या गेल्या असतील, अशामध्ये आपल्याला मुद्दाम हाणून पाडण्यासाठी किंवा फेल करण्यासाठी किंवा आपल्याला काहीतरी वेगळं करण्यासाठी एखादी व्यक्ती, समोरील व्यक्ती ह्या कटकारस्थान किंवा ह्या रचना करू शकतात. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण संयमित राहा. आपली परीक्षा घेतली जाऊ शकते किंवा परीक्षा घेत असेल असा विचार करून आपण संयमी राहून कामे करा आणि आलेली जबाबदारी, काही गोष्टी असेल त्याचा स्वीकार करा.
त्याला सामोरे जा, पाठी येऊ नका, भिवू नका, फेस करा आणि फेस करून त्याच्यावरती आपण तडजोड नक्की कराल, यात काही शंका नाही. त्यावर आपण मात कराल, समोरील व्यक्तीचा शत्रूचा पराभव होणारच आहे, परंतु आपण चांगला विचार करू जा. आधीच जर उनी ध्वनी करून रडून गरे तिथे प्रवेश केला किंवा आधीच रडलात, नकारात्मक विचार करून आपण प्रवेश केला तर सगळ्या तशाच गोष्टी काय होणार आहे ते होऊन दे, मी ते त्या त्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी तत्पर आहे असं समजून तुम्ही जा. त्या अडचणी बऱ्याच काही दूर होतील. त्या सराउंडिंग कामाच्या ठिकाणी असू शकतात, नोकरीच्या ठिकाणी असू शकतात, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कुटुंबामध्ये कटकारस्थान करणारी लोक सुद्धा असू शकतात आणि अशातून काहीतरी गोष्टी घडू शकतात. तर ही परिस्थिती आपण संयमाने जर हाताळली तर नक्की आलेली वेळ निघून जाईल आणि आपण त्याच्यावर चांगल्या प्रकारे मात करू शकाल आणि आपल्याला त्यात फायदा नक्की होईल. आपला एक वेगळा प्रभाव त्या ठिकाणी राहील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत बावीस आणि सत्तावीस, शुभ अंक आहे चार आणि रंग आहे निळा, याचा लाभ करून घ्या. जर आपल्याला जमत असेल जर आपल्याला जमत असेल आणि खूपच त्रास होत असेल, मानसिक त्रास, तर आपल्या वजनाच्या तद्दशांश म्हणजे आपलं वजन साठ किलो आहे तर सहा किलो याप्रमाणे हरभरा डाळ किंवा हरभरा चणा आपण एखाद्या गरजू व्यक्तींना दान देण्याचा प्रयत्न करा, दान द्या. नाही जमत असेल तर सव्वा किलो द्या. जर इतर कोणी नसेलच, गरजू व्यक्ती आपल्या जवळपास नसेल, आपण देऊ शकत नसाल किंवा आपलं ते दान स्वीकारणारं कोणी नसेल तर कुठल्याही सद्गुरूंच्या देवळामध्ये, दत्ताचं देऊळ असून दे, स्वामी समर्थाचं असू दे, कुठल्याही सद्गुरूच्या देवळामध्ये ते दान देण्याचा प्रयत्न करा. मात्र त्या ठिकाणी देत असताना आपल्याला पानाचा विडा आणि नारळ आणि एक पिवळं वस्त्र सुद्धा दान द्यायचं आहे. जर सतत या गोष्टी घडत असतील तर सतत सात गुरुवार आपल्याला हे करायचं आहे, तो त्रास दूर होईपर्यंत. नाहीतर एकदाच देऊन सुद्धा आपल्या ऐपतीप्रमाणे आपण करा, नक्की सद्गुरूंची आपल्या ग्रहाची अनुकूलता आपल्याला लाभेल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.